Madam Bhikaji Cama इतिहासातील एक असं नाव की ज्यावेळेस आपण क्रांतिकारकांचा अभ्यास करतो तर त्यावेळेस त्यांचा अभ्यास केल्याशिवाय आपण पुढे जात नाही. तर या थ्री मिनिट सिरीजमध्ये आपण त्यांच्याबद्दल सगळ्यात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की मॅडम भिकाजी कामा या पारशी समाजातील होत्या, परंतु देशसेवेसाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलं होतं. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की एकोणीसशे पाच रोजी पॅरिस या ठिकाणी पॅरिस इंडियन सोसायटीची स्थापना केलेली आहे आणि त्यांच्यासोबतच मंचूर शाह गोदरेज, सरदार सिंग राणा हे व्यक्ती या ठिकाणी संस्थापक म्हणून आपल्याला बघायला मिळतात. एवढंच नाही तर त्यांनी नेदरलँड आणि स्वित्झर्लंड या भागामध्ये दोन ग्रंथांची निर्मिती केली. त्यापैकी एक ग्रंथ आहे वंदे मातरम, लक्षात ठेवा, आणि दुसरं मदन्स तलवार. आता हे मदन्स तलवार जे आहे तर ते ट्रू स्टोरी वर इन्स्पायर होती. आपल्याला माहिती आहे की मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीचा जो खून केलेला होता तर त्याच्यावरती ही आधारित स्टोरी आहे. तर मित्रांनो, ही तर झाली एक बेसिक माहिती, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर या ठिकाणी एकोणीसशे सात ला जर्मनीमध्ये स्टुटगार्ट या ठिकाणी एक सोशलिस्ट कॉन्फरन्स जगभरातील लोकांची भरली होती. आता जगभरातील जे लोक आहेत प्रतिनिधित्व करत होते आणि आपल्या आपल्या देशाचा एक झेंडा त्या ठिकाणी फडकवत होते. ज्यावेळेस अशी वेळ मॅडम भिकाजी कामा यांच्यावरती येणार होती तर त्यावेळेस आपल्या देशाचा झेंडा कुठला असावा या संदर्भात त्यांना प्रश्न पडला आणि मित्रांनो त्यांनी देशाचा आपला पहिला ध्वज जो आहे तर तो तयार केलेला आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी बावीस ऑगस्ट एकोणीसशे सात रोजी मॅडम भिकाजी कामा आणि त्यांच्यासोबत असलेले सरदार सिंग राणा यांनी हा ध्वज फडकवलेला आहे. आता हा ध्वज आपण तिरंगा म्हणजे तीन रंगामध्ये बघायला मिळतो. पहिले आहे हिरवा, दुसरा आहे आपल्याला भगवा आणि तिसरा आहे लाल. यामध्ये एक चंद्र आहे जे मुस्लिमांचं प्रतीक आहे, सूर्य आहे जे हिंदूंचं प्रतीक आहे, आठ कमळ यामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. त्यामध्येच आपल्याला हिरवा कलर जो आहे तर तो मुस्लिम प्रतीक आहे, भगवा कलर जो आहे तर तो हिंदूंचं प्रतीक आहे आणि लाल कलर जो आहे तर तो बौद्धांचं प्रतीक म्हणून त्यांनी ते घेतलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला प्रश्न विचारले तर नक्कीच ते प्रश्न जे आहेत तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आजच्या या थ्री मिनिट सिरीजमध्ये मॅडम भिकाजी कामा यांच्याबद्दल थोडक्यात माहिती बघितलेली आहे जी परीक्षाभिमुख आहे. असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या Winsdom I A S च्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind.